सोशल मीडियावरती वन्य प्राण्यांचे व्हिडिओ फार वेगाने लोकप्रिय होत असतात. प्राण्यांच्या बऱ्याचशा हालचाली कॅमेरामध्ये कैद केल्या जातात, टिपल्या जातात. त्यांचे व्हिडिओ इतके मजेशीर आणि मनोरंजक करणारे असतात की काही क्षणामध्येच अनेक लोकांपर्यंत पोहोचत असतात. स्मार्टफोन असणं ही काळाची गरज झालेली आहे, पण या फोनचा गैरवापर देखील कमालीचा वाढलेला आहे. अनेकदा गरज नसताना देखील खाताना, पिताना, खरेदी करताना, अगदी रस्ता ओलांडताना देखील आपण आपला फोन निहाळत बसतो. लक्षवेधी बाब म्हणजे आपण कितीही दमलो असलो तरी फोन निहाळायला कधी विसरत नाही. आता माणसाची अशीच सवय प्राण्यामध्ये देखील उतरू लागली की काय, असा प्रश्न देखील निर्माण झालेला आहे. होय, हा व्हिडिओ पाहून कदाचित तुम्हाला धक्काच बसेल. एका माकडाने एका व्यक्तीकडून त्याचा दीड लाख रुपयांचा आयफोन हिसकावून घेतला आणि एका अडचणीच्या ठिकाणावर जाऊन बसला. याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की हे माकड एका दरीत असणाऱ्या झाडावर बसलंय. मोबाईल हिसकावून पळ काढलेलं माकड जिथे बसलाय तिथे खाली खोल दरी आहे, त्यामुळे माकडाच्या थोड्याशा चुकीमुळे हा मोबाईल खाली पडू शकतो आणि हा फोन पाण्यातून वाहून जाऊ शकतो. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला देखील मालकाची दया येईल एवढं मात्र नक्की. पुढे त्या माकडानं मोबाईल दिला की नाही किंवा पळ काढला याची माहिती मात्र मिळू शकलेली नाही. हा व्हिडिओ खूप मजेशीर असून तो पाहिल्यानंतर अनेक जण त्यावर विविध अशा प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत. माकडाचा हा व्हिडिओ आतापर्यंत लाखो लोकांनी पाहिला असून माकड देखील योग्य डील करत असल्याचं काही नेटकऱ्यांचं म्हणणं आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती पटलं तर घ्या नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर करण्यात आलेला आहे. यावर आता नेटकरी देखील प्रतिक्रिया देताना म्हणतायत, एका वापरकर्त्यानं म्हटलंय माकड पक्का हुशार आहे, तर दुसऱ्या जसं म्हटलंय माकडाला वस्तू विनिमय प्रणाली माहिती आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस sassports या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.